आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरणाचे संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करणाऱ्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक माननीय श्री देवा तांबे यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रीय महाकाव्य स्पर्धेत मी घोलप मंगला दीपक, राहणार समता गल्ली, आंबेगाव पठार, पुणे सेहेचाळीस, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे वृक्ष संवर्धन. वृक्ष संवर्धन. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. तुळशीला पाणी घाल रे बाळा, शुद्ध हवेच्या येतील झळा, पुकारा करून महान. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. कुंडीत मडक्यात फुटक्या डबड्यात रुजवा बियाणे काळ्या मातीत, ओल्या कचऱ्याचं गांडूळ खत नियमित टाकावे दर झाडात, उपयोगी सारे छान. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. आंबा चिंच लिंब लावा, गुणधर्म त्यांचा ध्यानात घ्यावा, जगानी जगवा जाणावा मंत्र, जाणीवेनी जगावे जीवन तंत्र, जगवा झाडे छान. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. झाड झुडप वृक्ष वेली, जीवन मंत्र सांगती सगळी, सृष्टीने दिले अनमोल देणे, मानवा धरतीला हिरवे ठेवणे, भविष्याचे ठेवा भान. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. लाव रे पोरा घराच्या दारात झाड, लाव रे पोरा लाव. धन्यवाद.